हरे कृष्णा, नमस्कार. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जीवामृतबद्दल शिकणार आहोत. बरेच दिवसापासून बनवायचा व्हिडिओ बाकी आहे. jeevamrita ही शेणाचं खत म्हणून उपयोग करायची खूप उत्तम किंवा सर्वोत्तम पद्धती आहे. वृक्षायुर्वेद वैदिक शास्त्रामध्ये पण ह्याला Kunap जल म्हटलेलं आहे, त्याचं नाव Kunap जल आहे. पण आजकाल jeevamrita शब्द खूप प्रसिद्ध झाला आहे भारतामध्ये आणि जगभरात पण, तर मी त्याला जीवामृतच म्हणणार आहे. सो बेसिकली शेणाचं खत बनवणे हे आपल्याला आधीपासून माहिती आहे, पण त्याच्यात पण उत्तम पद्धत, सेकंड उत्तम पद्धत, थर्ड उत्तम पद्धत अशी आहे. तर सर्वात म्हणजे काय म्हणू ना, त्यातनं एवढं मजा नाही, चांगलं पद्धत नाही, मेहनत जास्त आणि फळ कमी. ही म्हणजे आपलं शेण कुठेतरी जमिनीवर साचवत जायचं, दररोजचं घमनी टाकत जायचं, हं आणि मग ते दोन चार सहा महिन्यात कुजेल असं उघड्यावर ढीक करून. ती पद्धत सर्वात अयोग्य ह्या करताय. त्यांनी चांगलं खत बनतंय, मी नाही म्हणत नाही, पण मेहनत जास्त आणि परिणाम कमी, म्हणून तिला अयोग्य म्हणतो. त्याच्यापेक्षा थोडी बरी पद्धत म्हणजे जिथे आपल्याला शेती करायची तिथे जमिनीत खड्डा करायचा आणि त्याचाच शेण कुजवायचं. त्यापेक्षा बरी पद्धत म्हणजे ड्रममध्ये किंवा आजकाल बघा आहे कंपोस्टिंग पद्धत म्हणतात, त्यात विटांचं आपण भिंत बनवतो आणि हौद बनवतो, एक नेडप काका कंपोस्टिंग पद्धत आहे, किंवा असं वेगवेगळ्या व्हर्मी कल्चर, गांडूळ खत पद्धत ही त्यापेक्षा चांगली आहे. पण सर्वात उत्तम म्हणजे कमीत कमी शेणामध्ये जास्तीत जास्त उत्तमातलं उत्तम पॉवरफुल शेणखत आणि कमीत कमी शेण जास्तीत जास्त जागेला पुरेल, ही आहे Kunap जल किंवा jeevamrita. आणि जादुई पद्धत आहे, ह्याचे परिणाम जादुई आहे. हं तर ते म्हणजे काय करतो, तर मी आपल्याला ऑलरेडी सांगितलं आधीच्या व्हिडिओत की आपल्याला भूमिदेवी गो भूमाताचं मध्ये जिवंत करायची आहे, त्यात भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू अस्तित्वात राहायला पाहिजेत. तर त्याचे दोन एक आवश्यकता आहे, जीवजंतू मरू नये म्हणून जमीन कायम आच्छादित ठेवावी, गवत कापू नये, शक्यतो गरज असेल तरच कापावं, आणि कापलं तर जिथे कापले तिथे तिथे त्याचं आच्छादन जमिनीवर करावं. कापून दुसरीकडे टाकून दिलं, जाळून दिलं, फेकून दिलं, विकून दिलं, असलं करू नये. जमीन आपण गवत कापलं तर तिथल्या तिथेच कापून ठेवावं जमिनीवर आच्छादनच्या रूपात. हम्म तिसरी प महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारचा केमिकल विषारी स्प्रे करू नये, हम्म कोणताही, कारण का त्या स्प्रेने सगळे आपले जीव जीवाणू जंतू मरणार आहेत, भूमी मृत होणार आहे. हम्म आणि चौथ्या पद्धत म्हणजे आपण हे jeevamrita द्यावं जमिनीला. हा एक महत्वाचा अंग म्हणजे जास्तीत जास्त पाणी पावसाचं आपल्या जमिनीत कसं जिरतंय, तो एक वेगळा विषय झाला. त्याला कुठे जलतारा प्रकल्प म्हणतात, कुठे रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतात. जास्तीत जास्त पावसाचं पाणी आपण जमिनीत जिरवायचा प्रयत्न करावा.
हे झालं असलेले जीव जीवाणू टिकवून ठेवायला. पण आपली जमीन आज मृत झाली आहे. आपण जमिनीवर सगळं गवत कापून उघडं केलंय, सूर्यामुळे जीवाणू मेलेले आहेत, केमिकलमुळे मेलेले आहेत. तर आपल्याला आज जीवाणू आणून आपल्या भूमीमध्ये परत घालायचे आहेत. हम्म. आजकाल इंग्लिशमध्ये त्याला गट बॅक्टेरिया म्हणतात, मराठीत काय म्हणतात माहित नाही, पण आपल्या पण पोटामध्ये, आतड्यांमध्ये खूप सारे जीव जीवाणू असतात, चांगले जीव जीवाणू, आणि त्याच्यामुळे आपली तब्येत खरं पचन तेच करत असतात आपल्या पोटात. तो विषय वेगळा आहे. तर jeevamrita म्हणजे उत्तमातले उत्तम, जास्तातले जास्त जीव जीवाणू परत पृथ्वीमध्ये हम्म काय म्हणूया प्रचलित करायचे. तर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत सध्या भारतात. एक आहे आपले श्रीमान सुभाष पाळेकर सांगतात झिरो बजेट natural farming, एक माझ्या परिचित जे आहेत ते, एक आहेत ते सज्जन साहेब सांगतात झाशीचे. दोघांच्या जर फरक आहे, दोघेही म्हणतात माझीच बरोबर आहे, पण मी माझ्या अनुभवावरून सांगतो की प्रत्येक पद्धतीचा काही फायदा आहे, पण Kunap जल पाहिजे. बघा त्यातलं सामान्य काय आहे? सामान्य आहे आपण गो शेण, गोमूत्र आणि जंगलातली माती आणायची. अशा जंगलातली जिथे कधीच कोण जास्त लोक जात नाहीत, तिथे कचरा पडत असतो, सडत असतो, कुजत असतो, कोणी कधी स्प्रे केलेला नाही, कारण का तिथे जमिनीमध्ये खूप जीव जीवाणू असतात. तर अशा जंगलातली, आणि ते वडाखालची पिंपळाखालची असेल तर अजून उत्तम, पण शहरातल्या वड पिंपळातली नाही, जिथे कोण जात नाही तिथल्या वड पिंपळातली माती मिळाली तर ती आणावी. तर बेसिकली तीन वस्तूतनं जीव जीवाणू आपण घेतोय, गोमूत्र, शेण आणि जंगलातली माती. ह्या सगळ्या jeevamrita मधला हा कॉमन प्रिन्सिपल आहे. आणि त्याला आपण ते जीव जीवाणू आहेत त्याच्यात ते पाण्यात घालतो. ह्या तीन वस्तू, गोमूत्र, शेण आणि जंगलातली माती, वडाखालची पिंपळाखालची असेल तर अजून उत्तम, नसेल तरी चालेल. आणि पाण्यात घातल्यावर ते त्यांना वाढायला जागा मिळते, पण त्यांनाही खायला पाहिजे काहीतरी, म्हणून आपण त्यांना गूळ आणि कोणत्याही धान्याचं पीठ हे आपण ते पाण्यात घालतो, तर ते खाऊन त्यांची संख्या वाढते. हा मुख्य बिंदू आहे. पण जे सुभाष पाळेकरांची पद्धत आहे त्याच्यात काय आहे, अं, दोन तीन दिवस आपण ठेवतो, दोन तीन दिवसात जेवढी संख्या वाढेल तेवढी वाढेल, आणि मग ते आपण शेतात देतो. तीही चांगली आहे, कारण का ते तीन दिवसात तुमचं jeevamrita रेडी होत आहे. पण नक्कीच तीन दिवसात त्यातली जीवाणूंची संख्या कमी असणार आहे. सज्जन साहेबांचं ते ह्याच्या बरोबर उलट आहे. त्याच्यात ते असं ते जे घोळ आहे, घोळ म्हणजे कशा दहा लिटर पाणी, अर्धा किलो शेण, अर्धा लिटर गोमूत्र, पन्नास ग्राम गूळ, पन्नास ग्राम कोणत्याही धान्याची कणिक आणि पन्नास ग्राम जंगलातली माती, हा घोळ तयार करायचा. आणि एकवीस दिवसांनी परत त्याच्यात थोडासा पन्नास ग्राम गूळ आणि पन्नास ग्राम कणिक घालायची कोणती पण, आणि अजून एकवीस दिवसांनी घालायची. तर दोन महिन्यांनी ते jeevamrita तयार होत आहे. नक्कीच त्याच्यामध्ये जीवाणूंची संख्या खूप जास्त असणार आहे, पण त्याला बनायला दोन महिने लागणार आहेत.
सो मी प्रत्येक प्रकारच्या जीवामृतचा फायदा तोटा वेगळा आहे. तोटा नाहीच आहे, फायदा आणि कधी उपयोग करावा हे एवढं डिटेल मी सांगू शकत नाही. ते आणि ते प्रत्येक ठिकाणी वेगळं असणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या हिशोबाने त्याचं शोधून काढावं. पण तत्व ते आहे की जमिनीमध्ये जीव जीवाणू परत प्रचलित करायचे. जीव जीवाणू मिळत आहेत कुठे आपल्याला? शेण, गोमूत्र आणि जंगलातली माती, ते पाण्यात घालायचे. पण त्यांना खायला काहीतरी ते जीव जीवाणूंची संख्या वाढायला गूळ आणि कोणत्याही धान्यांची कणिक, शक्यतोवर चण्याची, मुगाची किंवा गव्हा तांदळाची पण चालेल, नाचणीची कोणती चालेल, कणिक घालावी पन्नास ग्राम. ह्यातनं त्यांची संख्या वाढणार आहे आणि ते जमिनीला आपल्याला द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही हे करून पहा कोणत्याही पद्धतीने, ह्याचे परिणाम तुम्हाला अतिउत्तम येतील. आणि मी जे घोळ सांगितलं दहा लिटर, हा दहा लिटर आता सांगितलं पाण्यात, ते एक एकरला पुरेसं आहे. तो जो घोळ आहे तो दोनशे लिटरच्या ड्रममध्ये घाला पाण्यात, आणि मग ते दोनशे लिटर पाण्यातलं जे तुमचं jeevamrita बनलेलं आहे ते तुम्ही संपूर्ण एक एकरला दिलं तरी ते पुरेसं आहे. पण ते दिल्यावर ते जीवजंतू मरू नये म्हणून ती आधीच सांगितलेली काळजी आपण घेतली पाहिजे. नाहीतर ते दिलं आणि परत केमिकल मारले तर ते मरणार आहेत जीवजंतू, मग काय फायदा, उलट्या घड्यावर पाण्यासारखं. सो हे करून पहा, पहिल्या दिवसापासूनच आश्चर्यकारक रिझल्ट दिसतात. तुमच्या जमिनीची उर्वरता शक्ती वाढते, झाडांची वाढ वाढते, फळधारणा वाढते, सगळं खूप वाढतंय. करून पहा. आता ह्याला म्हणतात jeevamrita आणि हे गायींचा आशीर्वाद आहे. हा अर्धा किलो शेणातनं तुम्हाला एक एकरला पुरेल एवढं खत बनणार आहे. आणि ते तुम्ही नुसतं जमिनीवर ठेवून कुजवलं सूर्याखाली पावसाखाली तर त्याला दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर ट्रॉल्या लागतात एक एकरला. कुठे अर्धा किलो शेण आणि कुठे तीन ट्रॅक्टर ट्रॉल्या शेण, एवढा फरक आहे. आणि तीन ट्रॅक्टर ट्रॉल्यांपेक्षा हे jeevamrita जास्त ताकदवान आहे. तर करून पहा, अनुभवा, आणि मग जेव्हा तुम्हाला अनुभवल्यावर हे आश्चर्यकारक परिणाम दिसतील तेव्हाच तुम्हाला कळेल मी काय बोलतोय ते. तर नमस्कार.